मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिक्षकांसाठी केलेल्या उपाययोजना व अनुदान, पेन्शन योजना यांसारख्या विविध योजना राबवत एक हजार आठशे साठ कोटी मंजूर केल्याने शिक्षक वर्ग महायुतीच्या सोबत असल्याचं महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेचे कोकण विभाग अध्यक्ष प्रशांत तुकाराम भामरे यांनी जाहीर केले.
खरं तर एक सांगण्यास आनंद वाटतो की शिक्षकांचा आमदार शिक्षक झाला. ज्ञानेश्वर म्हात्रे आमदार झाल्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब म्हणजे गेल्या वीस वर्षापासून ज्या शिक्षकांच्या खऱ्या अर्थानं पगारापासून वंचित होतं, अनुदान त्या ठिकाणी मागच्या शासनाने देत नव्हतं, मात्र सन्माननीय आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे यांनी मुख्यमंत्री साहेबांची वर्षा या निवासस्थानी भेट घेतली आणि सांगण्यास अभिमान वाटतो की साहेबांनी कोणत्याही प्रकारचा आढावडा न घेता अकराशे साठ कोटी मंजूर केले आणि सहासष्ट हजार महाराष्ट्रातल्या शिक्षकांची खऱ्या अर्थानं चूल पेटवली आणि त्यामुळे आज शिक्षक वर्ग ज्यांची चूल पेटवली ते सर्व माननीय महायुतीच्या सोबत आहेत.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.